विदर्भात प्रसिद्ध असलेले वझेगाव वासी अवलिया संत श्री रामचंद्र महाराज अनंतात विलीन झाल्याची बातमी कळताच आजूबाजूच्या दोन्ही तिन्ही जिल्ह्यातून नागरिकांनी वझेगाव आश्रमात जाऊन महाराजांचे प्रत्यक्ष अंतिम दर्शन घेतले. विदर्भ संतांची भूमी म्हणून ओळखले जाते. येथे अनेक संतांनी जन्म घेतला. शेगाव व वझेगाव अंतर जवळ असल्याकारणाने या दोन्ही ठिकाणी राज्यासह परराज्यातून भाविक येत असतात. शेगावचे संत अवलिया गजानन महाराज यांच्यानंतर याच परिसरात चैत्र शुद्ध नवमीच्या दिवशी धनगर कुळामध्ये विदेही अवतार प्रगट झाला. महाराजांचे अनेक चमत्कार भक्तांनी आपल्या प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितले. लहानपणी साप विंचू मिळणे, प्रचंड आलेल्या पुरात उडी घेऊन अवलिया असताना सुद्धा सुखरूप बाहेर येणे असे अनेक चमत्कार महाराजांचे आहेत.
ओ जन्म देतो देव, देतो मरण बी शेवटी, देवाविना माणसाची जिंदगानी एकटी, जिंदगानी एकटी. चंद्राचा सूर्याचा खेळ.
महाराज कोणत्याही गावात गेले तर लहान मोठ्याचा भेदभाव न ठेवता त्यांच्या मनात येईल त्या घरी जाऊन भाविकांना दर्शन देत होते. दर्शनाला आलेल्या भक्तांची मागणी महाराज मनोमन ओळखून घेत असत अशी अनेकांना प्रचिती आली. अशा हजारो लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या वझेगावात श्री संत रामचंद्र महाराजांनी समाधी घेतली. यावेळेस महाराजांच्या जयघोषाने सर्व परिसर दुमदुमला होता. महाराज तुम्ही पुन्हा या अशा घोषणा दुखद अंतकरणाने भाविक देत होते. कोरोना महामारीचे संकट लक्षात घेता भाविकांनी आपापल्या घरूनच महाराजांचे श्रद्धेने दर्शन घ्यावे असे आवाहन वझेगाव संस्थानकडून करण्यात आले होते. संदीप सोळंकेसह चंद्रकांत मोरे, विदर्भ न्यूज, Telhara.